नमस्कार. आज बावीस डिसेंबर, थोर गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांचा जन्मदिवस. हा दिवस राष्ट्रीय गणित दिवस म्हणून देशभर साजरा करण्यात येतो. बालमित्रांनो, आजची कथा थोडीशी वेगळी आहे. आजची कथा आहे भारतातील एका गरीब कुटुंबातील एका प्रतिभावंत मुलाची, ज्यांनी लहान वयातच त्याच्या ज्ञानाच्या तेजाने संपूर्ण जगाचे डोळे दिपवून टाकले. त्या मुलाचे गणितावर एवढे प्रचंड प्रेम होते की हे प्रेमच पुढे जाऊन त्याची ओळख बनले. ही गोष्ट आहे रामानुजनची. या मुलाच्या येण्यापूर्वी भारतात शून्याचे शोधकर्ते आर्यभट्ट यांनाच लोक महान गणितज्ञ म्हणून ओळखत होते. परंतु रामानुजन यांनी जेव्हा आपली प्रतिभा सिद्ध केली तेव्हापासून भारतीयच नव्हे तर संपूर्ण जग त्यांना एक महान गणितज्ञ म्हणून ओळखू लागले. चला तर मग जाणून घेऊया या महान गणितज्ञाबद्दल थोडेसे. रामानुजन यांचा जन्म बावीस डिसेंबर अठराशे सत्याऐंशी साली तामिळनाडूतील इरोड येथे एका गरीब ब्राह्मण कुटुंबात झाला. परंतु आज आपण ज्यांना थोर गणिती म्हणून ओळखतो ते रामानुजन सुरुवातीच्या काळात असे नव्हते. वयाच्या तिसऱ्या वर्षापर्यंत ते इतर मुलांप्रमाणे बोलूही शकत नव्हते. परंतु त्यानंतर मात्र त्यांची वाढ सामान्य मुलांप्रमाणे होऊ लागली आणि ही प्रगती पुढे वाढतच गेली. वयाच्या सातव्या वर्षापर्यंतच त्यांनी अभ्यासात एवढी प्रगती दाखवली की त्यांना कुंभकोणमच्या माध्यमिक शाळेत दाखल करण्यात आले. त्यांच्या असामान्य बुद्धीमुळे माध्यमिक शाळेत असतानाच ते अनेक प्रमेये, गणिती सिद्धांत अगदी तोंडी सांगत आणि ते ऐकून त्यांचे शिक्षकही चकित होत असत. असाच एक प्राथमिक शाळेतील प्रसंग म्हणजे एके दिवशी गणित शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकविताना एक विधान सांगितले. ते असे होते, कोणत्याही संख्येला त्याच संख्येने भागले असता उत्तर एक येते. इतर मुलांनी ते पाटीवर नोंदवून घेतले, पण छोट्या रामानुजनला ते काही पटले नाही. तो लगेच उभा राहिला आणि म्हणाला, कोणत्याही संख्येने? मग शून्याने शून्याला भागल्यावरही उत्तर एक येईल का? आता शिक्षकही निरुत्तर होते. त्यांच्या बौद्धिक, वैचारिक आणि प्रचंड तार्किक क्षमतेची चुणूक त्यांनी अशा प्रसंगातून दाखवून दिली होती. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार यासारख्या मूलभूत क्रिया प्राथमिक शालेय जीवनातच तेवढ्या जलद गतीने करत की भले भलेही चक्रावून जात. वयाच्या अकराव्या वर्षी महाविद्यालयीन गणितात ते तरबेज झाले होते.
तर वयाच्या पंधराव्या वर्षीच त्यांनी ब्रिटिश गणितज्ञ जॉर्ज शूब्रिजकर यांचे Synopsis of Elementary Results in Pure Mathematics या पुस्तकाची एक प्रत मिळविली. त्यातील प्रमेये, सूत्रे पाहून रामानुजन यांनी आपली प्रमेये आणि सूत्रे तयार केली. म्हणजे पहा, एवढ्या लहान वयातच त्यांनी उच्च कोटीचे गणितीय ज्ञान प्राप्त केले होते. रामानुजन हे एक अलौकिक गणिती होते. ते फक्त गणिताचाच विचार करीत. गणिताबद्दल त्यांचे वेड एवढे होते की त्यांना इतर विषय नीरस वाटत. त्यांचा अभ्यास ते अजिबातच करीत नसत. म्हणून गणित विषयात अव्वल असूनही इतर विषयांचा अभ्यास नसल्याने रामानुजन बारावीच्या परीक्षेत दोन वेळा नापास झाले होते. अर्थात त्यांच्या बारावी नापास ते थोर गणितज्ञ या प्रवासानंतर ते ज्या कॉलेजमध्ये शिकत होते त्या कॉलेजचे नाव बदलून रामानुजनच्याच नावावरून ठेवण्यात आले. वयाच्या तेविसाव्या वर्षापर्यंत त्यांच्यातील या अलौकिक प्रतिभेला म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नव्हता. घरची बेताची परिस्थिती, लहान वयात पडलेली प्रापंचिक जबाबदारी, किमान शिक्षण पूर्ण नसल्याने अर्थार्जनाचे साधन नाही, तसेच तो काळ पारतंत्र्याचा असल्याने कुण्या भारतीयाकडे एवढी प्रतिभा असेल हे मान्य करण्यासच ब्रिटिश सरकार तयार नव्हते. सुरुवातीच्या काळात रामानुजन यांच्या संशोधनास म्हणावा तसा प्रतिसादही मिळत नव्हता. आणि हे सर्व कमी की काय म्हणून त्यांची शारीरिक अस्वास्थ्यता होतीच. परंतु या सर्व गोष्टींनी हार मानतील ते रामानुजनच कसले? उणे उणे एकत्र आले की बेरीज करायची. गणितातील या नियमाप्रमाणे रामानुजन यांनी या सर्व जीवनातील उण्या गोष्टींचा बाऊ न करता केली ती फक्त बेरीजच. आणि गणिताच्या या नियमाने या गणितज्ञालाही तारले. वयाच्या तेविसाव्या वर्षी म्हणजे एकोणीसशे अकरा साली त्यांचा पहिला शोधपर लेख इंडियन मॅथमॅटिकल सोसायटीच्या नियतकालिकात छापून आला. या लेखामुळे जगाला त्यांच्या संशोधनाविषयी माहीत झाले. आता संशोधकांच्या वर्तुळात त्यांच्या नावाचा बोलबाला होऊ लागला. एकोणीसशे तेरा साली रामानुजन यांनी केम्ब्रिज ट्रिनिटी कॉलेजचे प्रोफेसर हार्डी यांच्याशी पत्रव्यवहार सुरू केला. प्रोफेसर हार्डी हे नामवंत गणितज्ञ असल्याने रामानुजन यांनी त्यांच्याकडून मार्गदर्शनाची अपेक्षा व्यक्त केली होती. त्यांचे पत्र वाचताच रामानुजन हे गणिताचे गाढे अभ्यासक आणि पहिल्या दर्जाचे गणितज्ञ आहेत असे मत प्रोफेसर हार्डी यांनी व्यक्त केले होते. लवकरच रामानुजनना इंग्लंडला जाण्याची शिष्यवृत्ती मिळाली आणि ते सतरा मार्च एकोणीसशे चौदा रोजी इंग्लंडला जाण्यासाठी निघाले.
परंतु इंग्लंडला गेल्यावर रामानुजन यांची तब्येत बिघडली. रामानुजन यांना इंग्लंडमधील एका हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तेव्हा त्यांना भेटण्यासाठी जी एच हार्डी एका मोटारीतून गेले होते. त्या मोटारीचा क्रमांक होता एक हजार सातशे एकोणतीस. हार्डींना तो विचित्र वाटला. हार्डीने रामानुजन यांना ही गोष्ट सांगताना मोटारीचा क्रमांक फारच विचित्र होता असे सांगितले. तेव्हा तात्काळ रामानुजन त्यांना म्हणाले, नाही, ती संख्या विचित्र नाही, ती तर फारच विशेष संख्या आहे. ही संख्या दोन भिन्न संख्यांच्या जोड्यांच्या घनाची बेरीज मिळणारी सर्वात लहान संख्या आहे. काही समजले? एक हजार सातशे एकोणतीस ही संख्या बारा व एक या संख्यांच्या घनांची बेरीज आहे. तसेच ती दहा व नऊ या दोन संख्यांच्या घनांची देखील बेरीज आहे. तेव्हापासून एक हजार सातशे एकोणतीस या संख्येला हार्डी रामानुजन संख्या म्हणजेच हार्डी रामानुजन नंबर असे म्हटले जाते. एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे सतरा या अवघ्या तीन वर्षाच्या काळात रामानुजन यांनी बत्तीस संशोधनपर लेख लिहिले. एकोणीसशे अठरा साली रॉयल सोसायटीने त्यांना आपले सदस्यत्व बहाल केले. त्यावेळी ते फक्त तीस वर्षाचे होते. त्यानंतर त्यांना केम्ब्रिजच्या ट्रिनिटी कॉलेजची फेलोशिप मिळाली. हे फेलोशिप मिळवणारे ते पहिलेच भारतीय होते. An equation means nothing to me unless it expresses a thought of God. माझ्यासाठी गणिताच्या त्या सूत्राचा काहीही अर्थ नाही ज्यातून मला कोणताही आध्यात्मिक विचार मिळत नाही. हे विचार होते रामानुजन यांचे. रामानुजन यांची परमेश्वरावरती नितांत श्रद्धा होती. त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठात प्रवेश मिळवला तेव्हाची घटना आहे. केम्ब्रिज विद्यापीठ परिसरामध्ये एक राखीव लॉन म्हणजे हिरवळीची जागा होती, ज्या लॉनवर केवळ रॉयल सोसायटीचे मेंबर्सच पाय ठेवू शकत होते. इतर विद्यापीठातील विद्यार्थी किंवा व्यक्तींना तेथे पाय ठेवण्यास सक्त मनाई होती. परंतु रामानुजन यांना याची कल्पना नव्हती. त्यांनी नकळत त्या लॉनवर पाय ठेवला आणि हे पाहून तेथील लोकांनी त्यांना अक्षरशः हुसकावून लावले. परंतु त्या कोणालाच हे ठाऊक नव्हते की हाही एक ईश्वरी संकेतच तर होता. पुढे एकोणीसशे अठरा साली रॉयल सोसायटीचे सदस्यत्व मिळाल्यावर स्वतः प्रोफेसर हार्डी यांनी रामानुजन यांना त्याच लॉनवरून चालत समारंभाच्या सभागृही नेले होते. किती विलक्षण असा क्षण होता असेल तो.
रामानुजन यांनी आपल्या संशोधनातून mathematical analysis, number theory, infinite series आणि कंटिन्यूड फ्रॅक्शन यामध्ये विशेष असे योगदान दिले आहे. आयुष्याच्या अवघ्या तेहतीस वर्षात त्यांनी जगाला जे गणिताचे ज्ञान दिले ते अनमोल आहे. परंतु वयाच्या अवघ्या तेहतीस वर्षी म्हणजे सव्वीस एप्रिल एकोणीसशे वीस रोजी क्षयाच्या व्याधीमुळे एक महान गणितज्ञ हरपला. त्यांच्या निधनाने केवळ भारतीयांचेच नव्हे तर संपूर्ण गणित विश्वाचे नुकसान झाले. असे होते थोर गणितज्ञ Shrinivasa Ramanujan Iyengar, the man who knew infinity. धन्यवाद.